त्यांच्याविषयी तुम्ही आता असं काय वेडंवाकडं बोलू नका. त्यांची प्रकृती फार नाजूक आहे. तुम्ही काल बघितलं ना, हाताला पट्टी लावून बसलेले आहेत. त्यांचे मंत्री त्यांना भेटायला गेले, त्या मंत्र्यांनाही ते भेटले नाहीत. म्हणजे किती तब्येत त्यांची खराब आहे बघा. अशा नाजूक प्रकृतीच्या माणसाला तुम्ही असं डिस्टर्ब करू नका. 5 तारखेला ते येत आहेत का शपथविधीला, की एअर ॲम्ब्युलन्समधून त्यांना यावं लागेल, अशा चिंतेमध्ये अनेक लोक आहेत. त्यांच्याकडे काल डॉक्टर गेले होते असं मी वृत्तपत्रामध्ये वाचलं. त्यांना डॉक्टराची गरज आहे का मांत्रिकाची गरज आहे? हा मांत्रिक अमित शाह पाठवतायत की नरेंद्र मोदीजी पाठवतायत त्यांना बरं करण्यासाठी? यांच्या अंगातली जी भूतं संचारलेली आहे ती उतरवायला पाहिजेत आता. आणि बहुधा ते काम जर देवेंद्र फडणवीसजी करत असतील तर ही चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे.
बंगालचा जादूगार घरी आणून बसून काय उपयोग केला झाला त्यांचा? जादूगारावर सत्ता येत नसते, हे त्यांना आता कळायला पाहिजे. बंगालचा जादूगर आणला होता, काली जादू. काय झालं त्या काली जादूचं? अहो, जादू करून जर सत्ता येत असेल तर लोक प्रचाराला बाहेर कशाला पडतात? लोकांची कामं कशाला करायची मग? ह्या जादू टोण्यामुळे सत्ता येत नसते, तर लोकांसाठी मेहनत करावं लागते, लोकांचं मन जिंकावं लागतं. आणि हे जादू टोण्याचे प्रयोग आता बंद करा. या या त्या प्रयत्नात ते फसलेत आणि त्याचं तोंड ना जे घाण ओकते ते सुद्धा बंद न झाल्यामुळंच त्यांची सत्ता गेलेली.
हे बघा, पहिले तर संजय राऊतलाच ॲडमिट केलं पाहिजे. हा माणूसच राहिला नाही. याने बघा, पहिले शिवसेना संपवली, राष्ट्रवादी आता संपवली, शरद पवारांची राष्ट्रवादी संपवली, आता उद्धव ठाकरेंना संपवलं. राहिलं सुलं स्वतः संपणार आहे तो. त्यामुळे तो मेंटल झाला आहे, पागल झाला आहे. त्याला दगड दे हातात, दगड घे हातात आणि फिर म्हणा तू भिवंडीच्या बाजारात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.